महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे व हिंगोली जिल्ह्याचे लाडके लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त कन्हैया बाहेती यांनी नोकरी रोजगार मेळावा केल्यामुळे आज मला लेटर, कन्फर्म लेटर भेटलेलं आहे कंपनीचं. त्यामुळं कन्हैया बाहेती यांचे खूप खूप आभार मानतो, कारण का माझ्यासारखे खूप बेरोजगार मुलं आज इथे शेकडो मुलं इथं मुलं मुली आलेले आहेत. त्यांचं आज या शिबिरामार्फत खूप मोठं फायदा होणार आहे. त्याच्यामुळं कन्हैया बाहेती यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे तथा हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत येथे युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हाप्रमुख गोपू पाटील सावंत, शेतकरी नेते अजितदादा मगर, सुनीलभाऊ काळे आदी मान्यवरांनी उपस्थित तरुणांना, विद्यार्थ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक कन्हैया बाहेती यांनी केले. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्हा युवासेना जिल्हा विस्तारक कृष्णाभैया आष्टीकर, महिला जिल्हा प्रमुख रेणुकाताई पतंगे, माजी नगराध्यक्ष श्रीनिवासभाऊ पुरादवार, तालुका प्रमुख डॉक्टर DB Pardikar, शहर प्रमुख काशीनाथ भोसले, माजी नगरसेवक दीपकभाऊ हळवे, तानाजी कदम, राजेश पवार, संभाजी बेले, योगेश चपुरवार व समस्त ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या नोकरी मेळाव्याचा मतदारसंघातील शेकडो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. मुलाखतींसह तसेच ऑफर लेटरही देण्यात आले. सदरील मेळाव्यासाठी Mahindra and Mahindra, Axis Bank, LIC विविध नामांकित 47 कंपन्यांचे स्टॉल उभारण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा प्रमुख गोपू पाटील, शेतकरी नेते अजितदादा मगर आदी मान्यवरांनी कन्हैया बाहेती यांचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमासाठी वसमत विधानसभा क्षेत्रातील झाडून पुसून सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी उपस्थिती लावत सर्वांच्या मार्गदर्शनाने व सहकार्याने कार्यक्रम 100% यशस्वीरित्या पार पडला. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
आता मगर भाऊने आम्हाला सांगितलं की उगाच तुमच्या पुढे एखादी गोष्ट मी म्हणून जाणं, विद्यार्थी इथं हातात म्हणून तुमच्यासाठी मी असं करतो म्हणणं, तसं करतो म्हणणं, हे काही माझ्या तत्वात बसत नाही. जे काम होण्यासारखं असेल ते होच म्हणणार आणि जे प्रयत्न करायसारखं आहे ते मी नक्की प्रयत्न केल्याशिवाय राहत नाही म्हणणार. पण हे फॅक्ट आहे की सत्तेशिवाय शहाणपणा नाही आहे आणि आपण सत्तेचा आज कसा दुरुपयोग व्हायला पाहायला लागलो. अक्षरशः कोर्टाचे सुद्धा अवमान केले जात आहेत, याच्यापेक्षा पलीकडची शोकांतिका नाही.
पण जर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उद्या जर आपल्या सरकार जर आलं तर निश्चित तुम्हाला शब्द देतो की इथं मोठे उद्योग आणल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला माझा शब्द आहे. त्याचं कारण असं आहे की मी उगाच कुठलाही सुद्धा शब्द द्यायचा म्हणून असं देत नाही, कारण मला माझ्या नेत्यावर भरोसा आहे. आमचे आदित्य साहेब युवा नेते आहेत आणि त्यांना काहीतरी विद्यार्थ्यासाठी किंवा नवतरुणाईसाठी करण्याची जुनून आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर एकमेव महाराष्ट्रातला नेता असा असेल युवा नेता जो प्रत्येक विद्यापीठामध्ये हस्तक्षेप करतो, विद्यार्थ्यासाठी हस्तक्षेप करतो, जे युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग घेतो, असा एकमेव नेता, कारण त्यांना विद्यार्थी अवस्थेची जाणीव आहे, विद्यार्थ्यापुढे असणारे प्रश्नाची जाणीव आहे आणि नवतरुणाईला कोण्या पद्धतीनं पुढं न्यायचं याची जाणीव आहे आणि एक सक्षम आपला नेता आहे आणि उद्याची उमेद आहे या महाराष्ट्राची की काही ना काहीतरी करतील. आणि निश्चित रूपानं त्याच्या संदर्भातून त्यामुळं मी असा आपल्याला शब्द देऊ इच्छितो की जर आपला सत्ता जर या महाराष्ट्रात आली तर निश्चित आपल्याला काहीतरी इथून मोठे पाऊल उचलता येतील आणि या नवतरुणाईला कुठं ना कुठं तरी उद्योगधंदा लावता येईल. त्यांच्या घरगुती जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत आर्थिक बाजूचे ते सर्व निपटवता येईल. आपल्या सगळ्यांना मी खूप उशीर झाला या कार्यक्रमाला मी जाणतो. खरं तर मी सर्वप्रथमच आपली दिलगिरी व्यक्त करता केली पाहिजे होती, पण पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो कारण मला यायला उशीर झाला. पण आता कसं आहे, इथं याच माझ्या हातात आहे, इथून पाठवायचं तुमच्या हातात आहे, तुम्ही जेव्हा सोडलं तेव्हा जाईल की. त्यामुळं असाच करता करता उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या मार्फत मी कन्हैया बाहेतीचं खूप खूप अभिनंदन करतो की तू प्रामाणिक प्रयत्न केला, असेच प्रयत्न करीत राहा. कारण कसं आहे, हे बी काय सोपं नाही. आमच्यासारखे नेते घ्यायचा का कार्यक्रम म्हणून काहीतरी घेतात, पण त्याला त्याच्या मागे किती झळ लागते काय नाही ते आम्हाला चांगलं माहिती. पण तरी झळ सहन करायची ताकद तुझ्या अंगात बळ देव ईश्वर अशी प्रार्थना करतो आणि तुझ्या हातून चांगले सत्कर्म घडो, या युवा पिढीचं तुझ्या हातून कल्याण हो, हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.